नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा सार्थकला म्हणत असते की तुला काय करायचं आहे कळलं आहे ना सार्थक? सार्थक म्हणतो की हो आई, मला सगळं समजलेलं आहे. आता मी आनंदीला बाहेर घेऊन जायचं आहे आणि मग तुम्ही सगळी सरप्राईजची तयारी करणार, त्यानंतर मग मी आनंदीला घेऊन येणार, सगळं समजलं आहे. तेव्हा ती मागे वळून बघते तर वृंदा तिथे ऐकत असते. ती म्हणते की वृंदा, तेव्हा वृंदा लगेचच चाचपडत तिकडे येते आणि म्हणते की अगं काय गं सुधा? तेव्हा ती म्हणते की तू ऐकलं असशील ना सगळं? वृंदा म्हणते की नाही गं, मी काहीच ऐकलं नाही, मी तर आताही तुझ्यासमोर येते. तेव्हा सुधा म्हणते की हो मग ऐकलं नसेल तर आज आनंदीला सरप्राईज द्यायचं आहे. वृंदा म्हणते की काय गं, कसलं सरप्राईज? तेव्हा ती म्हणते की अगं आनंदी या घराची सून आहे की नाही, मग तिच्यासाठी काहीतरी करायला हवं ना. या दिवसामध्ये काही खूप घडून गेलं आहे, म्हणूनच आता आनंदीसाठी हे सरप्राईज आम्ही प्लॅनिंग करतोय. त्याच्यासाठी घरातल्या प्रत्येक मेंबर्सने आमच्यासोबत असणं गरजेचं आहे, म्हणून तू येशील आमच्याबरोबर? तेव्हा ती म्हणते की हो गं, अगदीच करूया ना आपण काहीतरी, असं म्हणून वृंदा तिला पाठिंबा देते. नंतर सुधा म्हणते की ठीक आहे सार्थक. तेव्हा सार्थक म्हणतो की आई ठीक आहे चल मी निघतो आणि मी आता संध्याकाळीच येतो. नंतर सुधा म्हणते की बरं चल आता आपण तयारीला लागूया. आणि त्यानंतर वृंदा पण आता खाली जायला निघते आणि त्यानंतर इथे वृंदा ही शलाकाकडे जाते आणि म्हणते की काय चाललं आहे ना या घरात, मला कळतच नाही आहे. शलाका म्हणते की अगं आई काय झालं, तू काय इतकी वैतागली आहेस? तेव्हा वृंदा म्हणते की अगं आता खाली मी सुधाचं बोलणं ऐकून आली आहे, सार्थक आणि तिचं बोलणं सुरू होतं. सार्थक म्हणे आनंदीला काहीतरी सरप्राईज देणार आहे आणि त्याच्यामध्ये सुधा आणि घरच्यांनी आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. तेव्हा शलाका म्हणते की अगं काय सरप्राईज देणार आहे तो, कंपनी बिंपनी तिच्या नावावर करतोय की काय, की घर नावावर करतोय? तेव्हा वृंदा म्हणते की बापरे, जर असं झालं ना तर मग वाटच लागली समजायची. त्याला जर अशी दुर्बुद्धी सुचली ना तर आपण मेलोच समजायचो, आपली सत्ता कायमची जायची. कसे बसे ते सुधाच्या मागे होतो ते आता हिच्या मागे जायला लागेल. मी तर त्या आनंदीची हांजी हांजी करणार नाही. तुला माहिती आहे तिच्या जर हातात घर गेलं ना तर ती तुला इथे भांडी घासायलाही कमी करणार नाही. शलाका म्हणते की आई अगं मग ती तुझं काय करेल? तेव्हा वृंदाला म्हणते की मला लावेल बगीच्यामध्ये पाणी द्यायला, अजून काय? शलाका म्हणते की नाही गं आई, अशी सगळी कामं नाही करायची आहेत. तेव्हा वृंदा म्हणते की मग काय करणार आहोत आपण आणखी, आपल्या हातात काहीच नाही. माझ्या मिलीच्या नशिबात तर हे सुख कधीच आलेलं नाही, कधीही देव माझ्या बाजूने विचार करत नाही. अगोदरपासून सुधाचंच सगळं चांगलं होत आलंय, तिचं सगळं चांगलं घडतंय आणि माझ्या बाबतीत देव इतका निष्ठुर का होतोय ना कळत नाहीये. तेव्हा शलाका म्हणते की अगं आई असं काही होणार नाहीये, तू काळजी करू नकोस. आपण एक काम करूया का, आपण जर आनंदीच्या बाजूने झालो तर काय आहे ना, आनंदी जे म्हणेल ते करूया, म्हणजे कसं आहे ना की आपल्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि अगं आई तुला माहिती आहे का, ते अंशुमन ती रेश्मा काहीच कामाचे नाही आहेत अगं. आणि सार्थकला जर समजलं ना की आपण या सगळ्यामध्ये आहोत आणि आपणच हे सगळं घडवून आणलेला मदत केली आहे तर मग काही आपलं खरं नाही. सार्थक आपल्याला सरळ घराबाहेर काढणार.
त्यापेक्षा आपण एक करूया, आपण आनंदीशी जुळवून घेऊया, ती जे म्हणेल तसं वागूया, मग काही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. तेव्हा वृंदा म्हणते की तू घाबरट आहेस का गं? तेव्हा ती म्हणते की अगं आई, कधीतरी घाबरण्यातच शहाणपण असतं. वृंदा म्हणते की हे बघ, आयुष्यभर त्या सुधाचं ऐकलं मी, तिची चाकरी केली आहे मी, आता मी त्या आनंदीची अजिबातच जुळवून घेणार नाही, काही झालं तरी चालेल. पण देव परमेश्वर इतका निष्ठुर कसं काय होतं? प्रत्येकाच्या बाबतीत वेगळं वेगळं का द्यायचं त्यांनी? द्यायचं होतं तर प्रत्येकाच्या पदरात सारखंच द्यायचं ना. माझ्याच पदरात हे कमी आलं आहे, पण नाही, मी त्या आनंदीच्या बरोबर जुळवून घेणार नाही. आणि ही सुद्धा ही जास्त दिवस शांत आणि सुखी राहू शकणार नाही. अगदी तिच्या मनाप्रमाणे घडलं आहे ना सगळं. ही सूनही तिच्या मनाप्रमाणेच या घरात आली आहे, पण तिने मला डावलून त्या आनंदीचा स्वीकार केला आहे ना. बघ, मी तिला फार काळ शांत आणि सुखी राहू देणारच नाही, शलाकाला सांगते. त्यानंतर सार्थक आणि आनंदी देवळात आलेले असतात आणि सार्थक आनंदी आल्यानंतर आनंदी विचारते की सर, नवसाचं सामान सगळं घेतलेलं आहे ना? तेव्हा सार्थक म्हणतो की हो मॅडम, मी सगळं घेतलेलं आहे, अगदी तुम्ही सांगितलं आहे त्याचं सगळं. तुमच्या शब्दाबाहेर आहे का मी? तुमचं मी सगळंच ऐकतो, पण तुम्हीच माझं ऐकत नाही. आनंदी म्हणते की सर, काय म्हणताय तुम्ही, मी काय नाही ऐकलं आहे तुमचं. तेव्हा सार्थक म्हणतो की मग तुम्ही जे बोलायचं होतं ते बोलतच नाहीत. तेव्हा आनंदी म्हणते की कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा सार्थक वैतागून म्हणतो की वा, इतक्यात तुम्ही विसरलात पण हे सगळं. तुम्ही मला ते 3 शब्द बोलणार होतात, तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही विसरलात. तेव्हा आनंदी म्हणते की अच्छा ते का, ठीक आहे सार्थक सर, आपण आता की नाही देवळात आलो आहे, मग आपण पहिले देवाचा आशीर्वाद घेऊया आणि त्यानंतरच मग सगळं काही ते बघूया. त्यावेळेला सार्थक म्हणतो की हेच तर आता देवच आपल्यामध्ये यायचा बाकी होता. तेव्हा आनंदी म्हणते की काय बोलताय तुम्ही? तेव्हा सार्थक हा आतमध्ये येतो आणि त्यानंतर दोघेही देवाचा आशीर्वाद घेत असतात. त्याच वेळेला आता सार्थक हा घंटानाद करतो आणि आनंदी त्याच्याकडे बघतच राहते. आणि पुढे आल्यानंतर आनंदी देवीला ओठी आणि नारळ सगळं काही तिने आणलेलं असतं ते पुजाऱ्यांजवळ येत असते. आणि सार्थक हा देवीकडे कान धरून माफी मागत असतो, कारण त्याने देवीमध्ये यायची आहे असं काहीतरी बोललेलं असतं. तितक्यातच सुधा ही मालतीच्या नवीन घरी आलेली असते. मालती म्हणते की अहो सुधाताई या ना. तेव्हा सुधा म्हणते की अहो ॲक्च्युली मी तुमच्या जुन्या घरी गेले होते, मला माहीत नव्हतं ना की तुम्ही हे घर बदललं आहे, छान आहे हे घर. तेव्हा मालती म्हणते की अहो अगोदर मला फोन तरी करायचात ना, मग तुमची इतकी धावपळ झाली नसती. तेव्हा सुधा म्हणते की घरातले बाकीचे कुठे गेले? मालती सगळ्यांना आवाज देऊन बोलवते आणि त्याच वेळेला अण्णा म्हणतात की या, तुमचं या घरामध्ये स्वागत आहे. त्यावेळेला आता लीनाला मनोज म्हणतो की माठातल्या थंड पाण्याचं सरबत कर. तेव्हा सुधा म्हणते की नको, काही नको, मला तुमच्याशी भेटायला यायचं होतं, कारण मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची. गेल्या काही दिवसात तुमचा खूप अपमान झाला आहे, मला माहिती आहे. तुम्ही दोघेही आलात तेव्हा तुमचा अपमान झाला आणि लीना आणि मनोज त्या रेशमामुळे तुमचं खूप मोठं नुकसान झालं, त्याच्यामुळे मी तुमची हात जोडून माफी मागते. तेव्हा आता मालती म्हणते की अहो ताई, तुम्ही असं काय करताय? अण्णा देखील म्हणतात की हो, सुधाताई, हे काही आम्हाला अपेक्षित नव्हतं की तुम्ही माफी मागाल, प्लीज माफी वगैरे मागू नका. तेव्हा आता सुधा म्हणते की मला एक काम होतं, ते म्हणजे आनंदीला आम्ही आज सरप्राईज देण्याचं ठरवलं आहे, त्याच्यामुळे तुमची मदत हवी आहे, तुम्ही कराल ना मदत? तेव्हा अण्णा म्हणतात की हो, आनंदीला सरप्राईज द्यायचं आहे ना, मग आम्ही तुमची कोणत्याही प्रकारची मदत करायला अगदी तयार आहोत. हे म्हटल्यावर सगळेजण आता हसायला लागतात. त्यानंतर आनंदी देवासमोर डोळे मिटून असते. ती देवीला म्हणत असते की मला माहिती आहे की सार्थक सरांना काय हवं आहे, त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांना माझ्याकडून काय ऐकायचं आहे हे सगळं मला ठाऊक आहे. पण त्या अगोदर मला सार्थक सरांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची जी माझ्या आयुष्यात निगडीत आहे. तेव्हा आनंदी म्हणत असते की सार्थक सर, मला तुम्हाला एक खूप मोठी गोष्ट सांगायची आहे. आणि आनंदी आता डोळे मिटून सगळं सार्थकला सांगायला जाणारच असते. तितक्यातच आता सार्थक हा हात जोडतो आणि त्यानंतर आनंदी डोळे मिटून बोलायला सुरुवात करते. ती म्हणते की सार्थक सर, मला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे. ती म्हणजे जेव्हा अंशुमनचं आणि माझं लग्न झालं होतं तेव्हा माझं बाळ, बाजूला ती बघते तर सार्थक तिथे नसतो. ती सार्थक सरांना आवाज देत देत खाली उतरते आणि आजूबाजूला विचारते की माझे मिस्टर इथे होते, कुठे गेले? आणि तितक्यातच सार्थक मागून येतो आणि तिच्या तोंडावर पट्टी बांधतो आणि गाडीमध्ये आनंदीला पटकन बसवतो. आनंदी मला सोडा सोडा असं ओरडत असते, मात्र सार्थक हा तिच्या आतमध्ये ढकलतो आणि त्यानंतर स्वतःही जाऊन गाडीमध्ये बसतो. आता त्यानंतर आनंदी खूपच घाबरलेली असते. तो दरवाजा बंद करून घेतो आणि आता गाडी चालू होते. तर इथे अरविंद आकांक्षाला म्हणत असतो की अक्कू, सगळी तयारी झाली आहे ना, ठरल्याप्रमाणे सगळं अगदी व्हायला हवं आहे. हा सार्थक आणि आनंदी एव्हाना यायला झाले असतील. तेव्हा ती म्हणते की हो बाबा. वृंदा म्हणते की भाऊजी काय हे, इतकी सगळी कसली तयारी? तेव्हा आकांक्षा म्हणते की दादा आणि वहिनीचं लग्नानंतर हवं तसं या घरामध्ये स्वागत झालेलं नव्हतं ना, म्हणूनच आईने हे सगळं केलंय. तेव्हा अरविंद म्हणतो की तुला काही त्रास आहे का माझ्या मुलं आणि सुनेसाठी मी करतोय तर? तेव्हा वृंदा म्हणते की छे छे, मला कसला त्रास असणार, खरंच खूप छान केले सगळं. आणि त्यानंतर वृंदा म्हणते की करा करा, सगळे लाड करा, पण बघा आता मी काय करते ते. आनंदी सार्थक गाडीतून चाललेले असताना आनंदी ही त्याला मारायला सुरुवात करते. ती म्हणते की कोण आहात तुम्ही, कशाला आणलंय मला इथे? आणि ती मारत असताना सार्थक ओरडत असतो. ती म्हणते की तुम्ही कोण आहात, तुम्हाला अंशुमनने पाठवलंय का? असं म्हटल्यावर आता आदर्श म्हणायला लागतो की तोंड बंद ठेव, जास्त बडबड करायची नाही, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. आनंदीला सार्थक कसा बसा धरण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो की जरा शांत बसा. आणि तितक्यातच घराजवळ गाडी आलेली असते. आनंदी आता घराच्या बाहेर तिथे सार्थकला धरते आणि म्हणते की कोण आहेस तू, लवकर सांग आणि कुठे थांबवलं आहे मला. तेव्हा आता आनंदीच्या चेहऱ्यावरचा तो मास्क सार्थक काढून टाकतो आणि म्हणतो की शांत व्हा, मीच आहे इथे. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर तुम्ही? सार्थक म्हणतो की हो मीच आहे, आणखी कोण असणार आहे आणि आपण आपल्या घरीच आलो आहे.
पण आनंदी म्हणते की तुम्ही इथे अशा प्रकारे का आणलं मला, नेमकं काय झालं आहे? तेव्हा आता वरून सार्थक आणि आनंदी खाली उभे असताना अरविंद आणि आकांक्षा दोघेही त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करत असतात. दोघेही टोपलीमधनं फुलं आनंदी आणि सार्थकच्या अंगावर घालत असतात. त्याच वेळेला ते सरप्राईज पाहून आनंदी आणि सार्थक खूपच खुश झालेले असतात. आनंदी म्हणते की सर, हे सगळं काय आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की हे सगळं सरप्राईज आहे. आता आनंदीला हाताला धरून सार्थक तिला राऊंड मारतो आणि म्हणतो की वा, खरंच खूप छान वाटतंय ना हे सगळं. आनंदी म्हणते की सिरियसली सर, खरंच मला मजा येते खूप. आणि त्याच वेळेला सार्थक आता हसतच आनंदीकडे बघत असतो आणि आनंदीला तिथून वरून आकांक्षा आणि अरविंद हसत हसत बघत असतात. सार्थक आनंदीचा हात आता हातामध्ये घेतो आणि त्यावेळेला आनंदी देखील त्याच्याकडे बघतच राहते. आता आनंदीच्या केसांवर, डोक्यावर जी फुलं असतात ती सार्थक आता फुंकर मारून बाजूला करून टाकतो आणि एक एक फूल बाजूला केल्यानंतर आनंदी आता सार्थककडे बघून हसायला लागते. सार्थक स्वतःचेही केस साफ करून घेतो. त्यानंतर अरविंद आणि आकांक्षा आता फुलांची टोपली संपल्यानंतर बाजूला येतात. त्याच वेळेला तिथे आदर्श येतो आणि त्याने गाडी पार्क केलेली असते. आनंदी म्हणते की सर तुम्हीही? तेव्हा आदर्श आता तिच्याकडे बोट दाखवून म्हणतो की हे बघ, हे सगळं सार्थकने सांगितलं आहे. सार्थक म्हणतो की अहो मी नाही, हे सगळं खरं तर आईचं प्लॅनिंग आहे. आईने तुमच्यासाठी सरप्राईज देण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की काय म्हणताय तुम्ही आणि हे सगळं डेकोरेशन? तेव्हा सार्थक म्हणतो की चला आतमध्ये लवकर, दाखवतो मी तुम्हाला. तर आनंदी आतमध्ये येते तेव्हा सानू धावत धावत आत्तू अशी हाक मारत येते. सगळेजण येतात. तेव्हा आनंदी म्हणते की आई, अण्णा, तुम्ही सगळे, वाव किती छान सरप्राईज आहे हे. तेव्हा सुधा समोर येते. आनंदी म्हणते की आई खरंच खूप छान सरप्राईज दिलं तुम्हाला, thank you. तेव्हा आता ती म्हणते की अगं thank you काय त्यात, आई म्हणतेस ना मला आणि मग thank you कशाला बोलायचं आहे. आनंदी म्हणते की नाही, खरंच खूप छान वाटतंय मला हे सगळं. तेव्हा आता आनंदीला ती म्हणते की तू इथे खुर्चीवर बस ये आणि आनंदीला ती बसायला सांगते आणि त्यानंतर ओवाळणीचं ताट घेते आणि आनंदीला ती ओवाळत असते. सगळेजण छान तयार होऊन आलेले असतात. त्याच वेळेला वृंदा हे सगळं बघत असते आणि तिचा मात्र तिळपापड होत असतो. आता सुधा ही आनंदीला ओवाळते आणि ती आनंदीची ओटी भरत असते. आता साडी आणि खणा नारळाने ती तिची ओटी भरते आणि तिचं स्वागत देखील करते. हळदी कुंकू लावून म्हणते की आनंदी हे घे, तुझ्यासाठी ही साडी आहे. आणि साडीची ओटी भरल्यानंतर आनंदीच्या हातामध्ये ती सोन्याचं बांगड्या घालते आणि त्या बांगड्या घातल्यानंतर हे मात्र वृंदाला काही बघवत नसतं, ती डोळे बंद करून घेते. आनंदीच्या हातात बांगड्या घातल्यानंतर आनंदी म्हणते की खरंच खूप छान आहेत. आणि पुढे सुद्धा तिच्या हातामध्ये काही किल्ल्या देते आणि म्हणते की हे बघ, हे राजाध्यक्ष घराच्या चाव्या आहेत. तेव्हा आनंदी म्हणते की आई हे कशासाठी? तेव्हा ती म्हणते की हो, आजपासून या घराचा सगळा कारभार मी तुझ्या हातामध्ये देत आहे, म्हणूनच तुला या चाव्या देते मी. आणि हो, आत्तापासून राजाध्यक्ष घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे बरं. तर आनंदी म्हणते की आई अहो हे कशासाठी? तेव्हा ती आता सार्थककडे बघायला लागते. तेव्हा सार्थक तिला चावी घे असं म्हणतो आणि वृंदा आता बघत असते. त्याच वेळेला वृंदाला या सगळ्याला बघून खूपच चीड येत असते.
लीना आणि मालती देखील एकमेकींकडे बघत असतात, कारण त्या दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. आता आनंदी सगळ्यांकडे बघते, तिला भरून आलेलं असतं. त्यानंतर आनंदी वहिनीला हाक म्हणून म्हणते की वहिनी जरा एक मिनिट येतेस का? आता वहिनीच्या हातात ती सगळी ओटी देते आणि त्यानंतर सगळ्यांच्या पाया पडू लागते. सुरुवातीला अरविंद सुधा, नंतर ती अरविंद सुधाची झाल्यानंतर मालती आणि अण्णांना पाया पडते. नंतर मनोजदादा आणि लीना वहिनी यांच्या देखील ती पाया पडते. आदर्शाच्या पाया पडून ती सार्थककडे येणार तेवढ्यातच सार्थक म्हणतो की राहू द्या राहू द्या. सगळेजण हसायला लागतात आणि त्यानंतर आनंदी म्हणते की वहिनी खरंच खूप मजा आली ना? तेव्हा सार्थक म्हणतो की जरा आतमध्ये येता का, मला तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणखी एक. तेव्हा आकांक्षा म्हणते की दादा काय सरप्राईज आहे आम्हाला तरी सांग. असं म्हटल्यावर आता सार्थक हा हसायला लागतो आणि त्यानंतर सगळेजण बाजूलाच उभे असतात. सार्थक आणि आनंदी वर निघून जातात. तर इथे रेश्मा ही केदारला म्हणते की काय रे, सध्या घरी काय चालू आहे? तो म्हणतो की काय चालू असणार, तिथे आनंदीचं कौतुक, आणखी काय सेलिब्रेशन करतायत सगळेजण, मला तर ना त्या घरात जावतच नाही आहे. रेश्मा म्हणते की असं कसं चालणार नाही, पण तू काळजी करू नकोस, फार काळ आनंद हा काही टिकणार नाही त्या आनंदीचा आणि सार्थकचा, कधी ना कधी त्यांना दुःखात बुडावंच लागेल. तेव्हा तो म्हणतो की काय प्लॅनिंग करणार आहोत आता आपण आणखी? अरे प्रत्येक वेळेला आपण काहीतरी करतो आणि आनंदीच बाहेर सही सलामत सुटते. मला तर वाटतंय ना की देवच त्या आनंदीच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तिला काहीच होऊ देत नाही. तेव्हा आता रेश्मा म्हणते की हे बघ केदार, देव हा प्रयत्न करणाऱ्यांच्या पाठीशी असतो आणि आपण प्रयत्न सोडायचे नाहीच, तू आहेत ना माझ्याबरोबर? तेव्हा तो म्हणतो की हो, मी नेहमीच आहे तुझ्याबरोबर आणि सार्थक आणि आनंदीला काही करून त्रास द्यायचं हेच मी ठरवलेलं आहे. आता सार्थक आनंदी रूममध्ये येतात. तिथे सार्थकने बेडवर I love you अशी सजावट करून ठेवलेली असते आणि ते पाहून आनंदीला खरंच खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते की सार्थक सर, हे खरंच खूप छान आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की आवडला ना तुम्हाला, काळजी करू नका, इथून पुढे तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. आणि हो, मला माहिती आहे या सुखापर्यंत पोचण्यासाठी तुम्ही फार मोठा दुःखाचा डोंगर ओलांडून आलात आणि काळजी करू नका, यानंतर फक्त तुमच्या आयुष्यात सुख आणि सुखच असेल. त्यातली सगळी सुखं ही तुमच्या पायाशी लोळण घेत असतील असं मी प्रॉमिस करतो तुम्हाला, तर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही असं तो आनंदीला म्हणतो. त्यानंतर पुढच्या भागामध्ये सार्थकसाठी आनंदीने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. मालती म्हणत असते की आनंदी अगं हे काय केलंस तू? तेव्हा आनंदी म्हणते की आई, हे सगळं गरजेचं होतं. सार्थक सरांबरोबर नवीन सुरुवात करण्याआधी मला त्यांना माझ्या आयुष्यातला भूतकाळ सांगितलाच पाहिजे. तेव्हा मालती म्हणते की तू तुझ्या बाळाबद्दल सार्थक सरांना सांगून खूप मोठी चूक केली. सार्थकला मात्र वाटतं आनंदीने लव्ह लेटर लिहिलेलं आहे. ते लेटर वाचल्यानंतर सार्थकला नेमकं काय वाटणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला.